Array vs arraylist नाव सारखं वाटतं, पण दोघं एकदम वेगळ्या गोष्टी आहेत. कधी वापरायचं कोणतं, आज एका मिनिटात हे समजून घेऊया. सुरुवातीला ॲरे. ॲरेचा फिक्स साईज असतो. वन्स तयार केलं की त्याचा साईज चेंज करता नाही येत. एकाच टाईपचा डेटा स्टोअर करतो. उदाहरण, int array equals to 20, 30, 40 किंवा कोणतेही एलिमेंट्स. तर इथे आपण फक्त integer type of data store करू शकतो. आता बघूयात array list. ॲरे लिस्टचा साईज डायनामिक असतो. एलिमेंट्स ॲड किंवा रिमूव्ह करता येतात. हा एक क्लास आहे, जावा कलेक्शन फ्रेमवर्कचा एक भाग आहे. उदाहरण, इथे आपण एक ॲरे लिस्ट तयार केली आहे. इथे आपण लिहिलं आहे ॲरे लिस्ट, त्यानंतर आपण लिहिलं आहे डेटा टाईप इंटीजर आणि लिस्ट बनवली आहे equals to new array list, त्यानंतर अँगल ब्रॅकेट आणि आपले साधे ब्रॅकेट. त्यानंतर आपण लिहिलं आहे list dot add 10, similarly list dot add. So इथे आउटपुट काय येणार आहे आपल्याकडे? इथे आउटपुट येणार आहे 10 आणि 20, कारण आपण ॲरे लिस्टमध्ये 10 आणि 20 हे एलिमेंट्स ॲड केले होते. सो इथे हवा तितका डेटा ॲड करू शकतो. जर तुला फिक्स नंबर ऑफ एलिमेंट्स माहिती असतील तर ॲरे वापर, पण जर डेटा वारंवार बदलतोय तर ॲरे लिस्ट वापर. आज शिकलो ॲरे आणि ॲरे लिस्ट मधला डिफरन्स. उद्या आपण शिकणार आहोत ॲरे लिस्टच्या काही मेथड्स, जसं की add, remove, get, size. So miss करू नका.